नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय, सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पूलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी AC, non AC रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क 8169630204 किंवा 8828892278.
मांडा पश्चिमेतील 90 फीट रोडवर सुरू असलेले अनधिकृत बांधकाम केडीएमसीने केले भुईसपाट. मांडा पश्चिमेतील 90 फीट रोडवर एक अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांच्या पथकाला कर वसुली करताना आढळून आले. संबंधित सुरू असलेल्या बांधकामांवर लागलीच निष्कासनाची कारवाई पाटील यांनी केली. केडीएमसीचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी 31 मार्चपर्यंत कर वसुलीचे उद्देश सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना दिलेले असताना अधिकारी वर्ग सदरील कामात व्यस्त असताना त्याचा फायदा अनधिकृत बांधकाम विकासक घेत आहेत. असे बांधकामे शोधून 1 एप्रिलपासून पुन्हा जोरदार कारवाई लावण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.